नमस्कार, आपले स्वागत आहे धारूर समाचार मंचवर. आपल्यापर्यंत पोहोचवित आहोत बीड जिल्ह्यातील महत्त्वाची माहिती. आपली सावधगिरी, आपली सुरक्षितता. सध्या बीड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे नदे, नाले आणि ओढ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी वाढले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सुरक्षिततेसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. सूचना खालीलप्रमाणे. सर्वप्रथम, मुसळधार पावसात अनावश्यक प्रवास टाळा. नदी, नाले, ओढे व पुलांवरून पाणी वाहत असताना त्यातून जाण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. पूरग्रस्त भागात जाऊन गर्दी करू नये. सुरक्षित ठिकाणी थांबा. जर पाणी वाढले तर तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करा. लहान मुले व वृद्ध व्यक्तींवर विशेष लक्ष द्या. घरातील वीज उपकरणे बंद ठेवा. स्वच्छ पिण्याचे पाणी साठवून ठेवा. पावसाळ्यात साप व इतर प्राणी घरात येऊ शकतात, त्यामुळे जागरूक राहा. जिल्हा प्रशासन नागरिकांना आवाहन करत आहे, सावधगिरीने वागा, सुरक्षित राहा आणि कोणत्याही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास तात्काळ जिल्हा नियंत्रण कक्षाच्या क्रमांकावर संपर्क साधा. त्यांचा क्रमांक आहे 1077. ह्या क्रमांकावर तात्काळ फोन करून मदत मागा. आपली जबाबदारी, आपली सुरक्षितता. प्रशासनासोबत प्रत्येक नागरिकाची सहकार्याची भावना हीच आपत्तीवर मात करण्याची खरी ताकद आहे. ही महत्त्वाची माहिती आपणापर्यंत पोहोचवली धारूर समाचार मंचने. पाहत रहा, जोडलेले रहा आपल्या विश्वासाचे व्यासपीठ. धन्यवाद.